श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. चैत्र शुक्ल नवमीला आपण रामनवमी साजरी करत असतो. म्हणजेच उद्या रविवार आहे, 6 एप्रिलला रामनवमी आहे. तर रामनवमीला प्रभू श्रीरामांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. प्रभू श्रीरामांचा जन्म झालेला आहे. या दिवशी आपण रामनवमी कशी साजरी करायची, नैवेद्य काय करायचा, सेवा काय करायची ते मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर रामनवमी हा अत्यंत शुभ दिवस आहे, कारण या दिवशी कौशल्या मातेने प्रभू श्रीरामांना जन्म दिला होता. हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी कडक उपवास देखील केला जातो. काही लोक उपवास करतात, काही लोक करत नाहीत. तर रामनवमीच्या दिवशी उपवास करायचा आहे आणि म्हणजेच उद्या रविवारी उपवास करायचा आहे आणि सोमवारी उपवास सोडायचा आहे. उद्या म्हणजेच रामनवमीच्या दिवशी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि त्यांनी आपल्याला आंघोळ करायची आहे, जेणेकरून की आपले जे काही दोष असतील ते सर्व दोष आपले नाहीसे होतात. म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि गोमूत्र टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. तर आपल्याला दारामध्ये सडा टाकायचा आहे, रांगोळी काढायची आहे, सडा रांगोळी करायची आहे. घरामध्ये सगळीकडे गंगाजल आणि गोमूत्र शिंपडायचं आहे, जेणेकरून की आपलं घर पूर्ण पवित्र होणार आहे. आणि देवघर स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये प्रभू श्रीरामांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आहे. जर मूर्ती नसेल प्रभू श्रीरामांची, भगवान विष्णूची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला अभिषेक करू शकता. जर भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करू शकता, स्वामी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करू शकता. फोटोला स्वच्छ असं पुसून घ्या आणि हार घालून चंदनटीका लावून हळदी कुंकू अक्षता अर्पण करून फूल अर्पण करून पंचामृताचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, धूपदीप ओवाळायचा आहे. अशी एकदम साधे सोप्या पद्धतीनं पूजा करायची आहे. तर प्रभू श्रीरामांची पूजा खूप सारे लोक करणार आहेत उद्या. आणि उद्या आपल्याला उपवास करायचा आहे, कडकडीत उपवास करायचा आहे, दान करायचं आहे, सेवा करायची आहे. तर त्या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे. दान जेवढं होईल तेवढं दान करा. दान करण्याला खूप महत्त्व आहे. आणि उद्याच्या दिवशी कोणाला पैसे देऊ नका.
तसेच प्रभू श्रीरामांच्या आवडीचा एक नैवेद्य दाखवायचा आहे आणि दीपदान करायचं आहे. तर प्रभू श्रीरामांना शिरा आवडायचा आणि खीर, तर तुम्ही कोणतीही खीर करू शकता, जसे की गव्हाची खीर, शेवयाची खीर, तांदळाची खीर, तुम्ही कोणतीही खीर अर्पण करू शकता नैवेद्यामध्ये. तर कोणताही एक जरी नैवेद्य अर्पण केला, म्हणजेच शिरा केला किंवा खीर केली, कोणताही एक नैवेद्य अर्पण केला तरी चालेल, दोन्ही केला तर अतिउत्तम. परंतु नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवायला विसरायचं नाही, कारण देवांना नैवेद्य दाखवताना तुळशीपत्र हे ठेवायलाच पाहिजे, तेव्हाच आपला नैवेद्य स्वीकारला जातो. आणि प्रभू श्रीरामांचा अवतार भगवान विष्णूचा आहे. भगवान विष्णूंना तुळस ही अतिप्रिय आहे, म्हणून नैवेद्य तुम्ही सकाळी लवकर दाखवू शकता, दुपारी दाखवू शकता, जर सकाळी नाही जमल्यास तर संध्याकाळी नैवेद्य दाखवू शकता. आणि उद्या सामूहिकरित्या रामरक्षा सिद्ध केली जाणार आहे. तर पूर्ण जगभरामध्ये सगळ्या मंदिरामध्ये रामरक्षा सिद्ध केली जाणार आहे. तर आपल्याला रामरक्षा अगोदर सिद्ध करायची असते, नंतरच पठण करायची असते. तर उद्या सगळेजण रामरक्षा पठण करणार आहेत मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जावा, तिथे रामरक्षा पठण करण्यासाठी सहभागी व्हा. आणि जर मंदिरामध्ये जाणं शक्य नाही झालंच तर तुम्ही घरामध्येही रामरक्षा पठण करू शकता. सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता दिवे लागण्याच्या वेळेला. मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही रामरक्षा पठण करू शकता. तर सगळीकडेच मंदिरामध्ये रामरक्षा सामूहिकरित्या पठण करणार आहेत. तर त्याच्यासोबत आपल्याला मारुती स्तोत्रसुद्धा म्हणायचं आहे. तर संध्याकाळी 7 वाजता रामरक्षा पठण करायचे आहे. 1 ते 9 ओवीपर्यंत रामरक्षा पठण करायची, नंतर फलश्रुती आहे. फलश्रुती पठण करायचीच आहे, कारण तेवढीच प्रभावी आहे. रामरक्षा म्हणल्यावर 11 वेळा आपल्याला रामरक्षा म्हणायची आहे, त्यानंतर 1 वेळा मारुती स्तोत्रम म्हणायचं आहे. तर संध्याकाळी 9 दीपदान करायचं आहे. दिवसा उजेड असणार आहे, संध्याकाळी अंधार आहे, तर त्यावेळी दीपदान करायचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये जो काही अंधकार आला आहे तो आपल्याला अंधकार दूर करायचा आहे, म्हणजेच मिटवायचा आहे. तर दीपदान कसं करायचं? तर दीपदान करण्यासाठी आपल्याला 9 मातीच्या पंत्या घ्यायच्या आहेत. मातीच्या पंत्यामध्ये नकारात्मकता बाहेर पाडण्याची क्षमता असते, त्यामुळे मातीच्या पंत्या घ्यायच्या आहेत. तेल कोणतंही वापरू शकता, त्याच्यामध्ये दुहेरी वात घ्यायची आहे. 9 पंत्या घ्या, त्यामध्ये दुहेरी वात घ्या आणि तेल तुम्ही कोणतंही वापरू शकता. तर 9 पंत्या प्रज्वलित केल्यानंतर आपण जी सकाळी प्रभू श्रीरामांची पूजा केलेली आहे त्या पूजेला 9 पंत्यांनी ओवाळून घ्यायचं आहे देवघरामध्ये. त्यानंतर त्या 9 पंत्या दारामध्ये दरवाजाच्या उजव्या बाजूला ठेवायच्या आहेत. तर तुम्हाला एकाच ठिकाणी जर 9 पंत्या ठेवणं नाही झालं, घरामध्ये लहान मुलं आहेत, तर तुम्ही तुळशीपाशी एक ठेवा, 2 उंबऱ्यापाशी ठेवा दोन्ही बाजूला, असं करून एक एक पंती करून असं सगळीकडे 9 पंत्या तुम्ही लावू शकता. घरात लावू शकता, दारात लावू शकता, सगळीकडे 9 दिवे लावायचे आहेत.
तर हे 9 दिवे उद्या संध्याकाळी लावायचे आहेत. 7च्या नंतर तुम्ही ही सेवा करू शकता आणि पूर्ण दिवसभरामध्ये श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचं पठण करायचं आहे. प्रभू श्रीरामांचा जन्मोत्सव खूप आनंदात साजरा करायचा आहे आणि जर मासिक धर्म असेल तर महिलांनो घरातल्या कोणाकडून पणही ही सेवा करून घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून की ही सगळीकडे माहिती होईल. तर सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.